सर्वोच्च न्यायालयाने बडतर्फ I A S अधिकारी पूजा खेडकरला जामीन मंजूर केला. त्यांना अंतरिम जामीन किंवा जामीन मिळणे ही एक न्यायिक प्रक्रिया आहे, त्याच्याबद्दल काही बोलता येणार नाही. मात्र या आणि इतर अशा अनेक प्रकरणांमध्ये तपास यंत्रणांची भूमिका ही बोटचेपी राहिलेली आहे, असा आरोप माहिती अधिकार कार्यकर्ते Vijay kumbhar यांनी केला आहे.
खेडकरांना जामीन मंजूर झाला, याचे किती अर्थ निघत आहेत?
पहिली गोष्ट म्हणजे अंतरिम जामीन मिळणं किंवा जामीन मिळणं ही एक न्यायिक प्रक्रिया आहे. न्यायालयासमोर जी भूमिका आली त्याच्यातून न्यायालयाने हा कदाचित निर्णय घेतला असावा. परंतु मी गेले अनेक महिने या सगळ्या प्रकरणाचा पाठपुरावा करतोय. म्हणजे पूजा खेडकर प्रकरण असेल किंवा आणखी काही बावीस अधिकाऱ्यांच्या विरुद्ध मी राष्ट्रपतींकडे केलेली तक्रार असेल आणि महाराष्ट्रातल्या काही अधिकाऱ्यांच्या संदर्भातल्या माझ्या तक्रारी असतील, या सगळ्यामध्ये सगळ्या यंत्रणांचं धोरण हे बोट चिपा जे चेपा आहे असं माझं मत झालेलं आहे. का त्याचं कारण असं दिसून येतं आहे की जर या म्हणजे पूजा खेडकर तर बडतर्फ झालेली आहे, परंतु इतरही अधिकाऱ्यांवर जर कारवाई झाली किंवा ती प्रकरणं जर लॉजिकल एंडला गेली तर कुणी कुणी त्यांना मदत केली, काय काय मदत केली, कसं त्यांनी हा संपूर्ण चक्रव्यूह भेदला आणि पदं मिळवली, हे सगळं उघडकीला येईल. आणि विद्यमान जे अधिकारी आहेत, जे यंत्रणेमध्ये आहेत, त्यांचे काळी कृत्य उघडकीला येतील. त्यामुळे यंत्रणांनी बोटचेपं धोरण स्वीकारलेलं आहे आणि त्याच्यातून मग जामीन मिळणं वगैरे असे प्रकार घडत आहेत. परंतु एक लक्षात ठेवलं पाहिजे की हे हा प्रकार केवळ पूजा खेडकर किंवा चार दोन अधिकाऱ्यांपुरता मर्यादित नाही, तर हा देशाच्या लोकशाहीचा प्रश्न आहे. त्यामुळे आज ना उद्या हे प्रकरण आपण लॉजिकल एंडला नेऊ. माझ्याकडे जे काही पुरावे आहेत त्याच्या आधारे मी सुप्रीम कोर्टापर्यंत जाणार आहे, एवढं मात्र नक्की.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.